आज आपण बघूया Udupi style sambar recipe.
Indian sambar आज आपण करणार आहोत. त्याच्यासाठी आधी पहिला साऊथ इंडियनसारखा मसाला करून बघूया. त्यासाठी भांडं गरम केलं आहे, त्याच्यात किंचित अर्धा चमचा तेल घातलं आहे. हे तेल तापलं की त्यामध्ये धने घातलेले आहेत, छोटी वाटी. ते थोडे परतूया. धन्या एवढेच जिरं घातलेलं आहे आणि तेवढीच राई मोहरी घातलेली आहे. या तिन्ही गोष्टी आपण छान मंद गॅसवर परतून घेऊया. हे आता तडतड आवाज यायला लागलाय आणि त्याचा स्मेलही सुटलाय, त्यावरून हे आपलं भाजून झालंय हे कळतं. हे आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. परत अर्धा चमचा तेल घालूया आणि यामध्ये आता अर्धी वाटी चणा डाळ घातलेली आहे, ती थोडी परतूया. लगेच त्याच्यात तेवढीच उडीद डाळ घालायची. ती ही या दोन्ही डाळी एकत्र परतून घेऊया. आता ह्याचाही रंग बदललाय, थोडा गुलाबी असा झालाय. या स्टेजला आपण गॅस एकदम बारीक करूया आणि त्यामध्ये पाव वाटी मेथी दाणे घातले आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातले. या दोन्ही गोष्टी आपण आता त्याच्याबरोबर परतून घेऊया डाळींबरोबर. गॅस बंद करून टाकूया, म्हणजे जास्त जळणार नाही मेथी आणि त्याचा कडवट वास येणार नाही. हे बघा, हे छान परतून झालंय. आपला गॅस बंद आहे. या स्टेजला किंचित दोन चिमटी सुंठ पावडर आपण टाकले आणि हे सगळं आता एका भांड्यात काढून घेऊया. तर आपण गॅस पेटवलाय, मगासारखंच किंचित तेल घालायचं आणि आपण ह्या अख्ख्या लाल मिरच्या घेतल्या, ह्या छान भाजून घेऊया, परतून घेऊया. त्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घेऊ शकतो.
या मिरच्याही आपल्या छान चुरचुरीत भाजून झाल्या. आपण आता गॅस बंद करून हे थोडं गार करून घेऊया. आपले हे सगळे सांबार मसाल्याचे मसाले भाजून झाले आहेत. आता किंचित गार झाले की आपण त्याची पावडर करूया. आता आपण याची पावडर करूया. प्रथम आपण या डाळी भाजल्या ह्या बारीक करूया. या डाळी कढीपत्ता बारीक करून घेतल्यावर त्यामध्ये आपण हे धने, मोहरी, जिरं हे जे भाजले ते बारीक करूया. डाळी आधी घालायच्या म्हणजे त्या जरा बारीक व्हायला वेळ जातो, म्हणून त्या आधी बारीक करून घ्यायच्या. आता या स्टेजला आपण अर्धा चमचा ह्याच्यात मीठ घालूया आणि किंचितसा हिंग घालून घेऊया. तो सुद्धा अर्धा चमचा वगैरे हिंग घालून घ्यायचा. आणि आता या आपण तळून घेतलेल्या मिरच्याही त्याच्यात घालून सगळी फाईन पावडर करून घेऊया. आपला हा घरगुती साऊथ इंडियन स्टाईल sambar मसाला तयार आहे. यामध्ये तुम्ही जर काश्मीरी लाल मिरची वापरली तर लाल बुंद असा कलर या मसाल्याला येईल. हीच मसाला पावडर आपण एका काचेच्या बरणीत हवा बंद करून भरून ठेवली तर दोन तीन महिने आरामात टिकते. त्यापेक्षा जास्त तुम्हाला करून ठेवायची असेल तर मग फ्रीजमध्ये ठेवावी लागेल. सांबार पावडरचा वासच नुसता घमघमाट सुटलाय. तर आपण पुढची स्टेज सांबारासाठी एक पेस्ट तयार करून घ्यायची. त्यासाठी आपण एक थोडं खोबरं यामध्ये घातलंय, चिंच टाकूया थोडी, यामध्ये थोडी चिंच टाकली आहे. ह्याच्यातच आपण गूळ टाकून घेऊया. किंचितसा गूळ घालायचा, जास्त नाही. आणि यामध्ये हीच सांबार पावडर दोन चमचे घालूया आणि हे सगळं वाटण करून घेऊया. आता पुढची प्रोसिजर, हे आपण ज्यामध्ये सांबार करायचं आहे ते भांडं गरम केलं आहे, यामध्ये थोडं तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं आहे आपण, कढीपत्ता घातला आहे, थोडासा कांदा, लसूण हे घालून आपण परतून घेऊया. तेच हा बटाटाही घातलाय.
आपल्या काय भाज्या असतील तर त्या घालून घ्यायच्या. डाळांचा कच्चेपणा जाईपर्यंत या परतून घ्यायच्या अशा. किंचित हळद घालून घ्यायची आणि आपण हा जो मसाल्याची पेस्ट केली ती सगळी या स्टेजला घालून परतून घेऊया. हा मसाला छान परतलाय. आता यामध्ये आपण हे मिक्सरचं भांडं धुवून त्याचंही पाणी घालूया, म्हणजे सगळा मसाला याच्यात येईल. आता याला थोडी उकळी येऊ दे. आपला आता छान उकळी आले. आपला आपला घातलेला बटाटा वगैरे शिजलाय काय थोडा बघायचा. आणि मग आपला मेन इन्ग्रेडियंट डाळ जी आपण शिजवून घेतले ती याच्यामध्ये घालायची. डाळ छान मिक्स करून घ्यायची, पाणी घालून घ्यायचं. आता आपण यामध्ये चिरून ठेवलेला टोमॅटो, भोपळा अशा भाज्या ॲड करूया आणि याला छान कड येऊन शिजवून घेऊया. आपलं हे sambar छान उकळलं आहे. आता या स्टेजला आपण आवश्यकतेनुसार मीठ घालूया त्यामध्ये. आणि वजू अजून एक फायनल स्टेज करायची, त्यासाठी आपण इथे तडका पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल तापलं की मोहरी घालूया. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी आपली तडतडले, यामध्ये दोन लाल मिरच्या टाकूया, हिंग टाकूया आणि कढीपत्ता टाकूया. ही फोडणी आपण यावर टाकायची आणि लगेच वर झाकण टाकायचं आणि खूप सारी कोथिंबीर वर घालायची. आपलं sambar सर्व करण्यासाठी तयार आहे.